नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे mushroom Korma करणार आहे. हा पहा किती सुंदर झाला आहे, खूप छान होतो, चवीला खूप सुंदर लागतो आणि करायला सुद्धा खूप सोपा आहे. चला तर मग करूया आपण mushroom Korma. मी इथे mushroom Korma करणार आहे. त्यासाठी मी इथे 2 पोकळी मिरची मोठ्या कापून घेतलेल्या आहे, एक गाजर असं लांबसर कापून घेतलेलं आहे, 7-8 फरसबी अशा लांब कापून घेतलेल्या आहेत. शिवाय बटाट्याचे असे तुकडे करून घेऊन पाण्यात ठेवलेले आहे आणि कांदा टोमॅटो घेतलेला आहे. आणि आता ह्याची फोडणी करूया. आणि मी मशरूम चिरायला घेते. साधारण मोठे असे तुकडे करून घ्यायचे मशरूमचे, पण मशरूम ना पटकन शिजतं, त्याच्यामुळे ते जास्त पातळ चिरून नाही घ्यायचे, तसे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळं मशरूम चिरून घेते. हे बघा, अशा प्रकारे एवढे मोठे पीस करून घ्यायचेत आपण. मी आता सगळे मशरूम चिरून घेते. हे बघा, असं लहान मशरूम असेल ना त्याचे फक्त 4च भाग करून घ्यायचेत आपण. हे बघा, असे मशरूम मध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे ते काय होतं, मशरूम पटकन शिजलं जातं. हे बघा, काही काही देठ चांगलं असतं ते देठ घ्यायचं, जे खराब असतं ते नाही घ्यायचं आपण. मशरूम मी ह्या ताटात काढून घेते. हे 2 पॅकेट मशरूम घेतलंय. मशरूम काय होतं, आळतं ना, त्यातलं पाणी सगळं गेल्यानंतर एवढंसं होतं, त्याच्यामुळे मी 2 पॅकेट घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता उरलेले मशरूम मी कापून घेते. हे बघा, सगळं मशरूम कापून झालेलं आहे आणि mushroom Korma भाजी फोडणी घालायला घेते. हे बघा, 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतले आहे, ते आता मी ठेचून घेते. हे बघा, असं ठेचून घेतले आणि आपण आता मशरूमच्या कोरमाची भाजी फोडणी घालायला घेऊया. इथे मी 3 ते 4 मिरी घेतलेले आहेत, 2-3 लवंग घेतले, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि एक स्टार फूल घेतलाय, स्टार फूलचा छोटासा भाग घेतलाय आणि एक तमालपत्र घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालते. हा मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतले बारीक चिरून.
कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, गुलाबीसर रंगावर येईपर्यंत आपण परतून घ्यायचा कांदा. कांदा थोडासा भाजलाय, त्याच्यामध्ये आता मी काय करते, ते आलं लसूण वाटून घेतलं होतं, ठेचून घेतलं होतं, ते कांद्यामध्ये घालते. म्हणजे कांदा भाजेपर्यंत आलं लसूण सुद्धा भाजून निघेल छानपैकी. कांदा आणि आलं लसूण परतून झाले नंतर त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय, बारीक तो घालते. छानपैकी टोमॅटो सुद्धा परतवून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. हे बघा, कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे, मस्त परतलाय. आता त्याच्यामध्ये मी मसाले घालतेय. अर्धा चमचा हळद घालतेय, पाव चमचा हिंग घालते तेलामध्ये. मी सगळ्या भाज्यांमध्ये हिंगाचा वापर करते. आणि सगळं परतून घ्यायचंय, हिंग आणि हळद. आणि त्यानंतर मी इथे मिरची पावडर घालते, 2 चमचे घालते मिरची पावडर. एक 2 मिनिटं असं आपण ना फोडणीमध्ये मसाला परतवून घ्यायचा आहे. आता हा मसाला परतवून झालाय, त्याच्यामध्ये हे गाजर चिरलेलं टाकायचं आहे. फरसबी आहे, 7-8 फरसबी आहे. मी मगाशी मटार दाखवायला विसरले, हे मटार आहेत, मी फ्रोझन मटार घेतलेत, ते पण त्यामध्ये टाकायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला शिजायला द्यायची आहे. आत्ता आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घालणार आहे, थोड्या वेळाने आपण पाणी घालायचं आहे. वाफेवर भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. थोड्या वेळाने झाकण काढून आपण भाजी परतवून घ्यायची, व्यवस्थित परतवून घ्यायची भाजी. त्यामध्ये हा मीडियम चिरलेला बटाटा सुद्धा टाकायचा आहे. कॅप्सिकम आत्ता नाही टाकायची आहे, ती कशी पटकन शिजते ना, ह्या भाज्या पटकन शिजत नाहीत, त्याच्यासाठी आधी ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, मग बाकी टाकायचे त्यामध्ये. आता पुन्हा त्या भाजीवर आपण झाकण घालून ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटानंतर झाकण काढून बघायची आहे भाजी शिजली आहे का, व्यवस्थित परतवायची. आता ही भाजी परतवून झालेली आहे, ह्यामध्ये आता पाणी नाही घालायचं आहे, ह्यामध्ये मी दूध घालणार आहे, कपभर दूध घालतेय. आणि ह्या दुधामध्ये ह्या सगळ्या भाज्या शिजू द्यायच्यात आपण.
5 मिनिटांनी झाकण उघडून बघूया आपली भाजी कितपत शिजली आहे ते. बटाटा अजून शिजला नाहीये, त्याच्यामुळे आपण अजून 5 मिनिटांसाठी झाकण घालून ठेवूया त्याच्यावरती. 5 मिनिटांनंतर आपण बघू. 5 मिनिटांनी झाकण उघडून बघूया भाजी कशी शिजली आहे ते. आता काय करायचंय, हे मशरूम जे आहेत ते सगळे मशरूम त्यामध्ये आपण घालून घ्यायचे. आता पाणी घालायची गरज नाही, कारण मशरूमला स्वतःचं पाणी असतं, ते पाणी सुटेल आणि त्यामध्येच मशरूम शिजून निघेल. आणि आता लगेच आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. थोडं कमीच घालायचं आहे, कारण मशरूम खाली बसणार आहे, थोडं कमी होणार आहे मशरूम, त्याच्यामुळे मीठ साधारण अंदाजे घालायचे आपण. तुम्ही मशरूमच्या हिशोबाने घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. सगळं मीठ एकत्र करून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण घालून 5 ते 10 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया. आणि तुम्हाला वाटलंच तर आधीमध्ये तुम्ही परतत जा, नाही तर भाजी खाली लागण्याची शक्यता असते. भाजीला अजून उकळ आला नाहीये. हे बघा, मशरूमचं पाणी आणि मिठाचं पाणी तयार झालं की नाही. आता ह्यामध्ये सगळी भाजी शिजणार आहे. भाजी शिजेपर्यंत ठेवून देऊया आपण. 5 ते 10 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीला छान उकळी आली आणि भाजीला पाणी छान सुटलेलं आहे. आता आपण ह्या भाजीवर झाकण नाही घालायचंय. या भाजीमध्ये कॅप्सिकम घालायचे. कॅप्सिकम का आता घालते, थोडीशी क्रंची लागली पाहिजे म्हणून कॅप्सिकम घालायचे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी, 1 टीस्पून किचन किंग मसाला घालायचा आहे. आणि आता सगळं एकत्र करून घ्यायचंय. आता अशीच ही भाजी झाकण न घालता शिजवून घ्यायची. हे पहा, mushroom Korma आपला तयार झालेला आहे. मी सर्व करते आता ते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. चला, हे बघा, mushroom Korma भाजी तयार झालेली आहे. मी आता इथे mushroom Korma भाजी सजवते.
खरंच खूप सुंदर झाली आहे भाजी, मस्त झाली आहे बघा. तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. चला तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.